नमस्कार. आता सत्या हा जेवायला बसलेला असतो आणि निरूपा त्याला जेवणाच्या ताटावरून उठवते आणि म्हणते, उठ, तू कसं काय आता इथे बसून जेवण जेवतो आहेस? अरे तू आता एकही पैसा कमवत नाही आहेस, तू घरात काय आता पैसे देणार आहेस? आता तू घरात पैसे देणार नाहीस तोपर्यंत तू आता इथे बसून जेवायचं नाहीस. तेव्हा मीराला राग येतो. मीरा म्हणते, वा वा सासूबाई, जेव्हा पंकज घरात पैसे देत नव्हता तरीसुद्धा तुम्ही त्याला काय हवंय काय नको ते बघत होता, त्याला बरं तुम्ही जेवायला देत होतात फुकटमध्ये, आणि अजूनसुद्धा त्याने एकही घरात पैसा दिलेला नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणते, अगं त्याने घरात पैसा दिला नाही ना तर तो लोन फेडेल. देविका आणि पंकज मिळून हे सगळं सत साडेसतरा लाखाचं लोन फेडतील. ते ऐकून पंकजला मोठा धक्काच बसतो. पंकजला तर असा खोकला येतो की त्याचा खोकलाच थांबत नाही. तेव्हा सत्या म्हणतो, काय झालं रे? अरे कर्ज फेडायचं म्हणून आत्ताच तुला घाम फुटला की काय, खोकला यायला लागला की काय? अरे तू कसलं कर्ज फेडतोयस हा? घरात तू पैसे देत नाहीस, तू कर्ज काय फेडणार आहेस? आता देविका म्हणते, ए सत्या, तुला सांगितलं आहे ना माझ्या नवऱ्याचा अपमान करायचा नाही, तरीसुद्धा तू परत परत तेच करतोस. आता तर तू बिनकामी बनला आहेस, तुझ्या पदरात आता एकही काम नाही आहे. आता तू सगळीकडे तू आणि तुझी बायको कामाची भीक मागा. आता देविका असं म्हणताच मीराच्या तळपायाच्या मस्तकात जाते आणि मीरा येऊन देविकाच्या सनसनीत थोबाडीत वाजवते. तिचं चांगलंच थोबाड सुजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला असं म्हणायची? अजूनपर्यंत जे खात होतीस ना ते माझ्या नवऱ्याने टाकलेल्या अन्नावरच तू जगत होतीस, तोच कमवत होता आणि तुम्ही आयतं बसून तू आणि तुझा नवरा खात होतात. लाज नाही वाटली तेव्हा? तेव्हा कुठे गेली होती तुमची ही पैशांची अरेरावी? तेव्हा कुठे गेला होता हा पैशांचा माज? आणि अजून तरी कुठे दिले आहेत का प या पंकजने एक तरी घरात पैसा? आता अजूनपर्यंत यांनी केला ना घरचा खर्च, आता तुम्ही दोघांनी करा करायचा. ते लोन वगैरे राहू दे बाजूला, पहिले तुम्ही घर खर्च चालवायचा, तेवढा तरी मला चालवून दाखवा. ते ऐकून आता देविका आणि पंकजच्या पायाखालची जमीन सरकते. पंकज म्हणतो, ए काय आम्ही सुद्धा करू शकतो खर्च, काय आम्हाला तू मोठा माज दाखवतेस ग, आतापासून आम्ही करू. तेव्हा सत्या म्हणतो, ए फुसक्या, बोलून दाखवू नकोस, करून दाखव. मी कसं करून दाखवलं? आता मी एवढे दहा महिने मी घर खर्च केला ना, आता दहा महिने तू घर खर्च चा चालवायचास. आता सत्या असं म्हणताच पंकज म्हणतो, काय दहा महिने? तेव्हा सत्या म्हणतो, का काय झालं? आता तर मोठा म्हणालास ना मी करेन म्हणून घर खर्च, बघूया. कळलं का निरूपा, आता तुझा मुलगा दहा महिने घर खर्च चालवणार आहे. कुणीही मला एका शब्दाने काहीही बोलणार नाही आहे, कारण दहा महिने मी घर खर्च चालवला तेव्हा एका शब्दाने कोणी पंकजला काही विचारलं नव्हतं, त्याने एकही पैशाची मदत केली नव्हती मला. तेव्हा आता मीही याला एका पैशाची मदत करणार नाही. पण मी असं आयता बसून खाणाऱ्यातला नाही आहे, मी काम करणार, पण पैसे तुम्हाला नाही देणार, मी मला परत माझी गाडी घेणार. ते ऐकून आता निरूपा, पंकज आणि देविकाला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.